भारताच्या शैक्षणिक क्रांतीचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तथा विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त या महामानवांना कोटी कोटी मानवंदना व सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रोफेसर प्रमोद कुमार आमले, अध्यक्ष व प्राध्यापिका सौ रुपाली प्रमोद कुमार आमले, सचिव, Brilliant I I T and Medical Foundation Academy, Jalaram मंदिराजवळ, महेश नगर, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
बरोबर आहे, कोरोनाच्या काळात जे झालं आहे.
वर्ध्यात लोकसभा उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार अमरभाऊ काळे यांचे ग्रामीण भागामध्ये चांगलेच पडसाद उमटत आहे. यांच्या प्रचाराचे चांगल्या प्रकारे पडसाद उमटत आहेत. महाविकास आघाडीचे अरुणभाऊ काळे यांचे ग्रामीण भागात, शहरासह ग्रामीण भागामध्ये मतदारांमध्ये काय म्हणणे आहे या संदर्भात आर्वी संघातील पदाधिकारी सुरेश चापले आणि सचिन देवताळे यांनी I B seven न्यूजच्या जिल्हा प्रतिनिधी किरण उपाध्ये यांच्यासोबत चर्चा केली. त्या चर्चेदरम्यान त्यांनी ग्रामीण भागात आणि शहरी भागात महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही लोकसभेचे उमेदवार आहेत अमरभाऊ काळे यांच्या संदर्भात दिलेली ही एक मुलाखत.
बोलतोय. अं, वर्धा लोकसभा मतदारसंघातील आर्वी हा भाग वर्तमान उमेदवार अमरभाऊ काळे यांचा बालेकिल्ला आहे. त्याच पद्धतीनं त्यांना त्यांचे प्रतिस्पर्धी रामदासजी तडस अं, यांच्यात त्यांची म्हणजे दुय्यम लढत आहे. परंतु या भागात, ग्रामीण भागात अमरभाऊ काळे यांचे खूप म्हणजे काम आहे. त्याबद्दल काँग्रेसचे आर्वी भागातले सुरेशजी चापले हे धडाडीचे आणि पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहेत. ग्रामीण भागात त्यांची पकड आहे. तर सध्या सध्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तर अमरभाऊ काळे यांचं काय परिस्थिती आहे याबद्दल आपण त्यांचे मत जाणून घेऊया. सुरेश भाऊ चापले, तर आम्हाला सांगा की अमरभाऊ काळेचं गेल्या पंधरा वर्षात या भागात खूप काम आहे. तर सध्याची परिस्थिती म्हणजे ग्रामीण भागात कशी काय आहे?
ग्रामीण भागात अमरभाऊची परिस्थिती अशी आहे की अमरभाऊच्या वडिलांपासून तर या विभागात त्यांनी खूप प्रेम दिलेलं आहे. विरुळा गावात, माननीय लोकमतचे पत्रकार आणि काँग्रेसचेच कार्यकर्ते सचिन भाऊ देवतळे यांच्या माध्यमातून किंवा गावाच्या माध्यमातून या गावचे माजी सरपंच कैलासवासी लक्ष्मणरावजी सोनटक्के यांच्या काळात सुद्धा त्यांनी या गावाला हिरिरीने मदत केली. त्यामुळे माझ्या तरी मतानुसार यावेळेस अमरभाऊ काळे हे बहुसंख्य मताने निवडून तर येतीलच, पण माझ्या गावातून कमीत कमी जवळपास पन्नास टक्क्याच्या वर मते अमरभाऊला मिळतील एवढं मात्र मी निश्चित सांगू शकतो.
बरं सर, तुम्ही काँग्रेसचे आहात आणि राष्ट्रवादीचे इथे चांगलं एक पकड आहे. तुमची प्रचाराची तडजोड कशी काय आहे? तुम्हाला साम्यता आहे की म्हणजे आपसात असं परस्परात काही ओढाताण आहे?
नाही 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 आपसात राष्ट्रवादी आणि काँग्रेस हा ग्रुप आमचा एकमेव काम करून राहिला आणि इथे कुठं विचाराची विचाराशी दुमत नाही, त्यामुळे भरघोस मतं मिळण्याची फार दाट शक्यता या सर्कलमध्येच आहे. हे बावीस गावचं गावाचं जिल्हा परिषद सर्कल आहे आणि या जिल्हा परिषद सर्कलमध्ये सुद्धा अमरभाऊची परिस्थिती खूप चांगली आहे.
सचिन भाऊ देवतळे हे एक म्हणजे पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहेत, पत्रकारिता हा त्यांचा पेशा आहे आणि त्यांना एक वैचारिक बैठक आहे. तर त्यांचं पददलितापासून तर खूप मोठं काम आहे. तर मला हे म्हणायचं आहे की या क्षेत्रात जे अल्पसंख्याक लोक आहेत, सचिन भाऊ देवतळे यांच्याशी बोलतो मी. सचिन भाऊ देवतळे, मला सांगा की इथले जे दलित वोटिंग आहे, बौद्ध वोटिंग आहे, मुसलमान वोटिंग आहे किंवा या भागात बहुतेक आदिवासी क्षेत्र आहे हा, तर हे मतदान कुणीकडे जाईल असं तुम्हाला वाटते?
यावेळेस व्यक्ती म्हणून एक खूप प्रामाणिक व्यक्ती आणि निष्कलंक व्यक्ती, ज्या माणसाला राजकारणात अजिबात कोणत्याही भ्रष्टाचाराचा असा डाग न पडलेला व्यक्ती अमरभाऊ काळे, यावेळेस ते हा चेहरा उभा असल्यामुळे यावेळेस प्रत्येक समाजातील घटक हा त्यांच्या पाठीमागे आहे.
ते बरोबर आहे सर, पण परिस्थिती कशी आहे की एकाकडे धनाढ्य उमेदवार आहे असं आपण समजू आणि गरीब मतदार आहे, ग्रामीण भागात वन क्षेत्रात पसरलेला मतदान आहे, हे त्या धनाढ्यांच्या आमिषाला बळी पडतील की काँग्रेसच्या आश्वासनाला, तुमच्या महायुतीच्या आश्वासनाला म्हणजे विश्वास ठेवून मतं देतील असं मला
त्यावेळेस धनशक्ती चालणार नाही. भाजपचा जो कॅन्डिडेट आहे रामदासजी तडस, त्यांनी दहा वर्षापासून आमच्या सर्कलमध्ये विरूमध्ये एकदा ते निवडून गेल्यावर आले नाही. त्यामुळे यावेळेस फक्त व्यक्ती व्यक्ती महत्व म्हणून अमर भाऊला प्रत्येक स्तरातून वोटिंग होईल.
मला असं म्हणायचं आहे का की तुम्हाला की भाजपा विरोधात एक म्हणजे रोष आहे असं म्हणायचं आहे?
हा रोष आहे भाजपच्या विरोधात. प्रत्येक जी तरुण पिढी आहे, जे कास्तकार आहे, शेतकरी आहे, व्यापारी वर्ग आहे, सर्व समाज लोक आहेत, ते पूर्ण एक रोष आहे भाजपच्या विरोधात यावेळेसचा.
अच्छा
आणि त्याचा फायदा नक्कीच आमच्या अमर भाऊला मिळेल आणि अमर भाऊ बहुमताने यावेळेस लोकसभेत निवडून येईल.
चापले सर, मला हे सांगा की म्हणजे कुठल्या विषयावर तुम्ही म्हणजे प्रचारावर भर देणार आहेत, खास करून ग्रामीण भागात किंवा वन वा म्हणजे वन विभागात आहे हा भाग, म्हणजे जंगल क्षेत्र भाग आहे, दूध दुभते करणारे व्यावसायिक इथे जास्त आहेत, तर तुम्ही मुद्दा कोणत्या मुद्द्यावर प्रचारात भर देणार आहात?
हो. असं आहे साहेब की प्रचाराचा मुद्दा म्हटल्यानंतर मोदी सरकारच्या काळात किंवा बीजेपीच्या सरकारच्या काळात नुसतं एक जनसंघवाद उपायाचा आलेला आहे आणि जनसंघवादाचा जोही काही पायंडा आहे तो आपल्या देशामध्ये पडते आहे. यामध्ये गरीब जनतेची फार लूट झाली असं आहे म्हटलं नाही का.
हम्म.
आमच्या मी देशोन्नतीमध्ये काम करतो. देशोन्नती पंचवीस वर्षापासून.